हाय, मी रोहिणी तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल सकाळी आम्हाला पितृपक्षातील पितरांचा नैवेद्य बनवायचा होता. त्यासाठी सकाळीच आम्ही स्वयंपाकाला सुरुवात केली होती. माझ्या मुलीला शाळेत सोडून आल्यानंतर अगोदर झाडू मारला आणि नंतर सगळी लादी पुसून घेतली आणि हॉल पण आवरून घेतला, कारण ब्राह्मण काका आल्यावर नंतर गडबड नको म्हणून. माझी ही बाहेरची कामं होईपर्यंत आईने बऱ्यापैकी स्वयंपाक उरकला होता. ही वडी झाली होती, बटाटे मी अगोदर उकडलेले होते, वरणभात झाला होता आणि भाज्या पण झाल्या होत्या.
सगळा.
इथं खीर शिजत होती. त्याच्यानंतर एका शेगडीवर कढी होत होती, एका शेगडीवर भेंडी होत होती आणि एका शेगडीवर मी चपाती भाजून घेत होती. सगळं झाल्यावर नैवेद्य भरला. नंतर बाहेर सगळ्यांना जेवायला वाढले. त्यांचं झाल्यानंतर आम्ही पण जेवण केलं. आईंनी सगळी बाहेर भांडी घासून घेतली, तोपर्यंत मी किचनचा ओटा साफ केला आणि लादी पुसून घेतली किचनची. आमचं सगळं उरकेपर्यंत ही इथे गाडीने खेळत बसली होती. आणि आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.